अमरावती जिल्ह्यातील विदर्भातील प्रति Pandharpur म्हणून ओळख असलेलं रुक्मिणीचं माहेर कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणीची पालखी पंढरपूरच्या दिशेने रुक्मिणीच्या सासरी जात असता रुक्मिणीच्या पायदळ पालखीचं अमरावतीमधील राजपेठ चौकामध्ये आमदार Ravi Rana यांनी जल्लोषात स्वागत केलं. याच ठिकाणी वारकऱ्यांनी Hanuman Chalisa पठण सुद्धा केलं. यावेळी आमदार Ravi Rana टाळ मृदुंगाच्या गजरात तल्लीन झाले होते. शहरातील मोठ्या प्रमाणात भाविकांनी माता रुक्मिणीच्या पालखीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. अमरावतीमधील ही दृश्य आपण पाहत आहोत.
माय चंद्रभागा अमृताची गोडी माझ आली अभंग विठ्ठला.